आणि दुश्मन फौज अर्ध्या कोसावर येऊन ठेपली. विशाळगड गाठणं आता अशक्यच. बाजी, आता असंच पुढे जाणं शक्य नाही. इथेच सारे थांबूया, इथेच इथेच लढूया.
नाही महाराज, महाराज असं करू नका. अहो फौज अफाट आहे, आपण पुरे पडणार नाही महाराज. तुम्ही गडाकडे जा महाराज, आम्ही खिंड रोखून धरतो. एका चिलटाला पण पुढे जाऊ देणार नाही. काय रे पोरांनो?
हर हर!
पण बाजी. महाराज, महाराज मला आता काही बी ऐकू येईना. अहो कापून संपणार नाही एवढा गनिम आहे. आपण घाईनं निघावं. तुम्ही पोचेपर्यंत आम्ही ही खिंड लढवू. महाराज, महाराज तुमच्या पाया पडतो, निघा तुम्ही महाराज, लवकर निघा. राज, राज लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगायलाच पाहिजे. अहो माझ्यासारखे हजारो बाजी तयार होत्या, पण महाराज या या राजासाठी आणि स्वराज्यासाठी मरण आलं तर सोनच होईल माझ्या जीवाचं.
बाजी, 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 बाजी.
महाराज गनिमाला, गनिमाला उचला रे पालखी, उचला.
बाजी, गडावर पोचताच पाच बार आवाज करीन.
जी जी या या महाराज, या या. आमच्या देवाला कैद करताय होय रे लेकांनो? अरे धोंड्यांनी डोकी फोडा एकेकाची. हर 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 हर.
तुळजा भवानी की. गजापूरच्या खिंडीत धुमश्चक्री सुरू झाली. बाजी खिंडीच्या तोरणाशी लढत होते. ते एकाही गनिमाला खिंडीतून पुढे सरकू देत नव्हते.
या अल्लाह, ये आदमी है या शैतान? येतो येतो महाराज. महाराज, मगा मगाशी जे बोललो त्याचा राग धरू नका सा. येतो महाराज, येतो. मुजरा मुजरा असावा मा मारा आ, आ,
भक्कम देह यष्टीचे बाजी खासा बुरुज ढासळावा तसे कोसळले. ही खबर महाराजांना विशाळगडी पोहोचते. बाजी, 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 तुम्ही खरोखर धन्य आहात. आम्ही गडावर पोचेपर्यंत तुम्ही खिंड सोडली नाहीत. तुम्ही तुमच्या रक्तानं गजापूरची खिंड पावन केलीत बाजी, पावन केलीत, खरोखर पावन केलीत. जगदंब, जगदंब.
मंडळाचे अध्यक्ष.